साईबाबा विद्या मंदिर व समाधान प्रशाला दहिटणे येथे आज आषाढी एकादशी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर दैदिप्यमान नेत्रदीपक अशा कार्यक्रमातील आकर्षक वेशभूषेतील विठ्ठल रुक्मिणी, सजवलेली पालखी, दिंडी पताका, बैलगाडी, मृदुंग, वीणा, टाळ, पखवाज सह वारकरी पोशाखात भक्तिरसात तल्लीन झालेल्या बालचमूने परिसर दणाणून सोडले. पालखी सोहळ्यास Rajkumar Hansate sir, Bhimashankar Birajdar sir, Siddharudh Bedganur sir, Suryakant Jatkar, Lohar sir, Gotsurve, Dahitane गावातील सन्माननीय महिला भजनी मंडळ सदस्या, सर्व शिक्षक शिक्षिका, पालक, नागरिक संस्थेचे अध्यक्ष शौकत अली शेख, मुख्याध्यापक इरफान सर, पेरणे मॅडम, विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.